फणस, छोटा फणस असल्यावरती बघा असा कुवरी असते, कुवरी, कुवऱ्या छोट्या असतात. हे बघा, याची भाजी भारी लागते आता खायला. आणि ह्या टायमिंगला पहिल्यांदा नवं करायला भेटलं आहे आम्हाला कुवरीचं. पारा, पारा बोलतात आमच्याकडे. फणसात हे असे सलदी बांधतात कावनाला आणि वरती वरडी वगैरे ठेवलेले आहेत. आणि आतमध्ये हे गुरं सगळे गावठी गुरं आहेत, बैल वगैरे. किती आहेत टोटल गुरं? सोळा सतरा गुरं आहेत. आणि चिकू कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय? गावाला फिरायला बरं वाटतं, आवडतं ना?
हो.
मग लहान मुलांना गावाला आणायला पाहिजे. आपण आता गाव नाही दाखवले तर मग ते पण गाव विसरतील, येणार नाही तिकडे. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सावर्ड्यामध्ये आहे, सावर्ड्यामध्ये सूर्यवाडी, खालची सूर्यवाडी इथे आलेला आहे. मागे आहे मामाचं आणि घर. तर आज आम्ही चाललेलो आहे चिपळूणमध्ये मुंडे. दिनू कुठे जायचं आहे? तळसर मुंडे. हे होय, कुठे कोणाकडे जायचं आहे?
तळसर मुंडे मावशीकडे
तर गावाला आलेलं ना ते जरा पाहुणे जातो आहे की नाही मामा?
बघले.
<laughs> जरा पाहुणे जातो, पाहुणं.
बघायला जातोय.
चल उघड. आणि ह्या गाडीतून जायचं आहे आपल्याला आज.
पप्पा तुम्ही मागे बसा.
मागे बसू? ओके, चला निघूया. आम्ही चौघजण आहे, पुढे दोघंजण बसतील, दिनू आहे, चिकू आणि पिऊ आणि मी. मामा तुम्ही कुठे येत आहे? सोडायला?
मी सोडायला
सोडायला. पहिलाच हॉल्ट घेतलेला आहे.
मी सावकाश भाई
कोऱ्या घेऊन जातात फणसाच्या. फणस धरलेत बघा किती, भरपूर आहेत इकडे. दिनू हा वेगळा आहे काय? हा रे,
म्हणजे काय करणार?
हा दिनू हा कोणता आहे काय माहिती, मोठे झाले ते बघा.
करा.
फणस मोठा झालाय.
हात घेऊ का मी?
आता ह्या फणसाची आहे ना, ह्या कोऱ्यांची भाजी मस्त लागते. ए हा कुठचा आहे?
तो फणस पण त्याची भाजी नाही चांगली होत.
भाजीला चांगला नाही,
तो पिकतो लवकर.
हा साईज झाले, एवढे मोठे झाले फणस याच्यावरती लागलाय बघा किती.
पिकला असेल का?
कोणता नाही, एवढ्यात नाही. आणि इथे आहेत छोटे छोटे, ते भाजीला चांगले आहेत.
पीक जाऊ दे असे.
पहिलीच कोरी आलेली आहे खाली. साईडला वाची कुडल. हे बघा, असं पाहुणं गेलेलं ना की काही ना काहीतरी घेऊन जायचं. हे असे गावाला ह्या अशा सगळ्या भेट असतात, भेट घेऊन जातात. तर हे आज आपल्याला घेऊन जायचं आहे मुंड्यामध्ये आणि आम्हाला पण मुंबईला घेऊन जायचे. ते बघा फणस, छोटा फणस असल्यावरती बघा असा कुवरी असते, कुवरी, कुवऱ्या छोट्या असतात. हे बघा, याची भाजी भारी लागते आता खायला. भरपूर काढले मामाने.
बाबा दोन ठेवलं तिथं.
प्रीतीला
हे घे,
ते मोठे मोठे प्रतीक आहेत ना.
हा हे बघा किती काढलेले आहेत, तर दहा एक काढलेले आहेत.
चार आणि तीन सात झाले.
अजून आहेत भरपूर, अजून धरतायत. हा फणस भरपूर लागतो. खालतून पण तुम्ही काढू शकता फणस, एवढे आहेत.
चार आणि चार टाकले त्याचे आठ टाकले.
हे बघा समोर आहे पुढे वालावलकर हॉस्पिटल, जे डेरवण हॉस्पिटल आहे. आणि लेफ्ट साईडला रोड गेला वरती सूर्यवाडीत, आणि आपल्याला ह्या रोडला जायचं आहे. हा पुढे गेला डेरवण मठ आहे इकडे पुढे, त्या साईडला हा रोड गेला. ह्या रोडनी आपल्याला आतल्या रोडनी जायचं आहे. एक रोड आहे आपल्याला खेरडीतून जातो चिपळूण, बहा ए बहादूर शेख नाका ना रे, बहादूर शेख नाक्यावरून जातो, पण त्या साईडनी नाही जाणार आम्ही, आतल्या रोडनी जाणार आहोत. तर इकडून थोडं लवकर पोहोचू मुंड्यामध्ये, शॉर्टकट आहे, तर त्या साईडनी जायचं आहे आपल्याला. थोडं ते खाऊ वगैरे घेऊया जरा, पाहुणं जायचं बोललं की काय नाही काहीतरी घ्यावं लागते. फणस तर घेतलेले आहेत. आणि ह्या टायमिंगला पहिल्यांदा नवं करायला भेटलं आहे आम्हाला कुवरीचं पारा, पारा बोलतात आमच्याकडे फणसाचं. फणसाची भाजी लय भारी लागते त्या पाऱ्याची. हे बघा आजचा प्रवास आहे ना हा सह्याद्रीमधून होणार आहे. आणि हा रोड असा त्या डोंगरातूनच जातो वरती. हे बघा,
ए, हा रोड कुठे गेलाय?
हे हा दिनू रोड कुठे जातो डायरेक्ट शॉर्टकट?
कुठला हा?
हा कराड हायवेला जातो.
कराड हायवे. हो
म्हणजे आपल्याला मुंड्यात जाण्यासाठी हा शॉर्टकट आहे. बघूया आता पुढे रोड कसा आहे बघूया, कारण आतापर्यंत तरी चांगला आहे. आणि मस्त सह्याद्रीमधून असं मधोमध असा रोड आहे, असा पूर्ण डोंगराच्या पलीकडे जायचं आपल्याला. हा बघा असा रोड आहे पुढे. आता हा पॅच किती आहे काय माहिती नाही, थोडा कच्चा रोड आहे. वरती चांगला असू दे, चांगला आहे वरती रोड थोडा.
चांगला.
हा एवढा पॅच थोडा खराब आला. हे बघा, आम्ही शेवटी हॉल्ट घेतलेलाच इथे. आणि हे खूप आता कमी पाहायला मिळतं, हे कोकणातलं घर उतरत्या छपराचं. आणि समोर मांडव आणि मांडवाच्या बाजूला हे कावण आहे. कावण सल्दी बघा, हे असे सल्दी बांधतात कावणाला आणि वरती वरडी वगैरे ठेवलेले आहेत. आणि आतमध्ये हे गुरं सगळे गावठी गुरं आहेत, बैल वगैरे.
उचलती मारत नाही.
किती आहेत टोटल गुरं?
गुरं सोळा सतरा आहेत.
सोळा सतरा गुरं आहेत. आणि आतमध्ये आतमध्ये बघा पाडे बघा किती आहेत छोटे छोटे.
सतरा काय वीस गुरं आहेत.
मारत नाही ना?
नाही नाही, बरं आत गेले म्हणजे दावी तोडती.
हे बघा
हा छोटी आहे.
छोटे छोटे पाडे बघा किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
हो ती मारी.
हे रेडकू पण आहे.
हरणे आहे.
हा
किती गाई व्हायला आहेत?
सात आठ आहे.
सात आठ आहेत ना? हे बघा,
दोन म्हैशी.
मस्त वाटलं. पण हे आता असं इकडे गावाला जास्त कोण करत नाही.
आता करायला परवडत नाही.
हा <laughs>
करत नाही म्हणजे काय परवडत नाही. आता येडी म्हणून करतोय.
तिकडे पण आहेत. <laughs>
वीस गडी लागतो.
हा
गड्यांची मजुरी काय माहिती आहे ना आता?
होय,
सहाशे सहाशेच्या आत ग- गडी येत नाही.
मस्त मांडव वगैरे आहे इकडे. आणि इकडे म्हशी बांधलेल्या आहेत, रेडकू पण आहे पडवीत. पण हे दूध विकता ना तुम्ही?
हो, डेअरीला देतो वाशीची.
अच्छा.
ती गाडी आहे त्यांची.
हो, गाडी येते ग- ग-
हे बघा मांडव बघा, कोंडे टाकले कोंडे आणि पेंडावरती टाकलेला, भारी वाटलं. चला,
हा ये.
हे आता भरपूर कमी पाहायला मिळतं. आता कोण करत नाही हे सगळं, शेती वगैरे भरपूर जण सोडली आता. इकडे गुरांचं शेण बघा किती आहे. हे आता पसरवतात, हे सुकल्यानंतर आहे ना आपल्या शेतात शेणी वगैरे होतात, गोवरी बोलतात त्याला आमच्याकडे. चला थोडं थांबलेलं होतं, मस्त वाटलं जरा घर, भारी आहे ना. आजचा प्रवास काहीसा असा डोंगराच्या कुशीतून. हे बघा डोंगर कसले आहेत आणि डोंगराच्या असा आडवा आडवा रस्ता आहे, मध्येच थोडा चढ येतो. ह्या रोडने मी पहिल्यांदाच आलो, ह्या रोडने आलो नाही. मी मुंड्यामध्ये गेलो ह्याच्या आधी, पण तिकडून खिर्डीतून गेलोय, चिपळूण खिर्डी, गोवा हायवे. हे बघा, हे धनगरवाड्यातली घरं आहेत. तळसरचा धनगरवाडा ना रे?
हम्म.
हे बघा, आपण पण मगाशी थांबलो होतो ते धनगरवाड्यामधलंच एक घर होतं ना, त्यांच्याकडे गुरं वगैरे होती.
हो.
हे बघा सगळी घरं आहेत आणि सगळे डोंगरामध्ये आहेत. आणि ह्या रोडला बस वगैरे काहीच अशी सुविधा नाही आहे, फक्त ह्या अशाच गाड्यावर कोण बाईक वगैरे अशा फोर व्हीलरने आले तर. आणि ह्या जंगलातून रात्रीचा प्रवास करणं म्हणजे ना खूप रिस्की काम आहे. इकडे वाघ आहेत, खूप असे जंगली प्राणी वगैरे येतात, तर त्यांची थोडी भीती आहे या साईडला. तरी त्यांच्याकडे एवढी गुरं आहेत, तरी तिथे वाघ वगैरे येतो सांगत होते त्या, तरी एवढी गुरं त्यांनी पाळले. आणि हे बघा पुढे पुढे कोणती तरी वाडी आहे, धनगरवाडीच आहे.
धनगरवाडीत आहे.
कार्यक्रम आहे.
हे बघा सगळी घरं आहेत उतरत्या छपराची, कौलारू घर आहेत सगळे. आणि इथून आता आता असा उतार चालू होणार खालती. आणि ह्या डोंगरावरती चढलेलं आहे, डोंगरावरती घर आहेत सगळे. हे बघा माच घातलेला आहे, माच, आणि आडव्या ठेवलेल्या आहेत वरती.
ये तू खाली
आता लागलेला उतार खालती, असा उतार आहे पूर्ण. हे बघा असा रोड गेलाय खालती पूर्ण, तिकडे खालती उतरायचंय आपल्याला. हे बघा मुंड्यामध्ये आलेलं आहे आपण. आणि सावंतवाडी, हा सावंतवाडीच आहे, सावंतवाडीमध्ये आलेला आहे. इकडे सावंतांचे घरं भरपूर आहेत वाटतं.
मोठ्या डॉलरचा
आणि हे बघा फणस आणलेले आहेत घेऊन जायला.
मग परत घेऊन जाऊ आपण.
<laughs> चिकू कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय? गावाला फिरायला बरं वाटतं, आवडतं ना? मग लहान मुलांना गावाला आणायला पाहिजे. आपण आता गाव नाही दाखवले तर मग ते पण गाव विसरतील, येणार नाही तिकडे. आणायला पाहिजे गावाला.
इथं पण किती मस्त आहे.
मस्त आहे ना? इकडे मळे आहेत, मळे, आपट्याचं झाड आहे.
ए आपट्याचं आहे झाड. ती सोन्याचं पानं असते ती नाही.
हा पूजा वाटतं इकडे सत्यनारायणाची.
कसली भाजी आहे? प्लास्टिक
उलटा केलास बघ, तू दिसतोय.
चिकूला टाकली नाही मी केले खा, तिखट तिखट केले चिकूला.
कुठली भाजी आहे?
प्लास्टिक.
प्लास्टिकची. प्लास्टिकची नाही खाणार?
खाणार आहेस?
नाही.
नको खा. चुलबिल दाखव आजीची.
बघा फुल बिल लावली.
गावाकडे एक खासियत आहे, घराच्या मागची बाजू आहे ना, ह्या जागेत तुम्हाला फक्त बाग भेटेल बघायला. बाग हे बघा, म्हणजे सगळे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली असतात. इथे आहे काळी मिरी, हे बघा काळी मिरी पण लागले. हे बघा पूर्ण हे झाड आहे काळी मिरी, भरपूर धरले वरपर्यंत. हे बघा, आणि त्या पण आंब्यावरती आहे, हे पण एक आंब्याचं झाड आहे. आणि इथे आहे नारळ, नारळ पण मोठी आहे, भरपूर वरपर्यंत आहे
का बोलला?
नारळ
कुठे
इथेच आहे.
कुठे?
आणि हे बघा इथे काळी मिरी पडली
इथे तिकडं पण आहे एक तुमच्या वरती.
कुठे. आणि इथे आहे खोपटी, मस्त मागचं म्हणजे गारवा एकदम, मागे एकदम मस्त वाटतं. घराच्या मागे ही बाग असते ना, बघण्यासारखी असते जबरदस्त.
छोटा
आणि इथे लपाला बघा काय हे केलेलं आहे जुगार, बघा वरतून बॉटलचं कटिंग करून वरून टाकलेलं आहे, कारण पावसात पाणी वगैरे पडतं ना तर ते होल्डरला वगैरे लागणार नाही.
बडा ऊ
काय जुगार केलेला आहे ना इकडे <laughs> जबरदस्त.
बाप रे.
आणि ही खोपटी बघा किती भरलेली आहे. आता <clears throat> मे महिन्यात वगैरे हे खोपट्या वगैरे भरून ठेवतात, अजून टाईम आहे, पावसाळ्यासाठी भरून ठेवतात पूर्ण, नंतर मग पाऊसभर यूज करतात.
पूजेच्या साहित्यात अगरबत्त्यांचा पुडा आणि रामदासरावांच्या जीवावर.
भरला हिरवा चुडा <laughs> पूर्ण. <laughs> हे निघालास, निघाला निघाला, खोल खोल खोल, निघाला. चलो बाय बाय.
Bye bye. तू कुठे तू कुठे बसणार?
हां मागे
चावी दे.
हे घे.
इथे शाळेमध्ये हल्दी कुंकू आहे वाटतं, सगळं चाललेलं आहे तिकडे महिला मंडळ. आणि आम्ही आता निघालेलो.
हा ठीक आहे.
चला चला, बाय बाय
एको बाय कर आईला, बाय कर.
bye bye, tata.
ए सावकाश जा.
इथे यांच्या वाडीचं इथे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे. चला दर्शन करून घेऊया, आलेलंच आहे तर दर्शन करून घेऊ.
वा मस्त मंदिर खूप छान बांधलेलं आहे. मला वाटतं आताच काम झालं वाटतं मंदिराचं. साईबाबांचं आहे हे बघा. बोला ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम. भारी ना? नमो करा, नमो करा, इथे नमो करा. हां चला मस्त आहे मंदिर, खूप छान बांधलं आहे, जबरदस्त. चला बोलू जाता जाता इथे दर्शन करून जाऊया. मला मंदिर दिसत होतं. इकडे खालती आहे महिला मंडळाची हळदी कुंकू आहे महिला मंडळ. ह्या सगळ्या आता सजून चाललेल्या आहेत. इथेच खालती स्पीकर लागलेला आहे. चला आम्ही आता निघालेलो इकडून मुंड्यातून सावंतवाडी. आणि चला आम्ही आता निघालेलो इकडून
डबल घेऊ की सिंगल घेऊ?
मला माझ्या पुरता देतेस काय?
सावंतवाडीतून, तळसर मुंडे सावंतवाडी, म्हणजे तळसर मुंडे मुंड्यामध्ये सावंतवाडीमध्ये आलेलो होतं.
हा.
मुंडे.
आणि खूप छान गाव आहे तळ सावंतवाडी पण खूप भारी आहे. रोड तर आहे व्यवस्थित चांगला.
सावंतवाडी म्हणजे त्यांची सरनेम आहे सावंत, म्हणून सावंतवाडी.
हा सावंतांची घरं भरपूर आहेत ना. हां तर आम्ही आता इथे निघालेलो, आलेलो त्याच रोडनी रिटर्न चाललोय. कारण दिनू किती सतरा किलोमीटर पडला ना आपल्याला, सतरा किलोमीटर.
हो,
नाहीतर खेरडीतून आलेलं असतं तर
तीस किलोमीटर.
तिकडून तीस किलोमीटर पडला असता. तर अर्ध अंतर कमी झालं इकडून. भले रोड थोडा मध्ये मध्ये पॅच थोडा खराब आहे, पण चांगला आहे रोड. म्हणजे थोडं लवकर पोहोचू आम्ही आता. आणि चला निघालेलं. हे बघा ही सगळी आत्ता इकडे गावाला आहेत ना सगळ्यांनी घरं वगैरे चिऱ्यांची घरं बांधलेली आहेत.
कोणी वाजवलं?
आणि परत त्याच डोंगरातून आपल्याला जायचंय, प्रवास करायचा आहे रिटर्न. आता सावर्ड्याला सूर्यवाडीत जाऊ. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
वा बाय बघ.
आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye bye, tata Chiku, tata,
Bye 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 bye.
Bye bye.
bye bye
Dinu.
bye bye.